नमस्कार, मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. शुभम भवतु, सुप्रभात. आजचा सुविचार आहे, जगण्यातलं जे तंत्र आहे किंवा जगण्यातला जो काही मंत्र आहे, सुखाचा मंत्र, तो थोडा बदलत चालला आहे का, असे प्रश्न काहीसे आपल्याला सतावत आहेत. म्हणजे बघा ना की बँक बॅलन्स असेल, इन्व्हेस्टमेंट असेल, मी किती FD काढलो किंवा माझ्या किती इन्शुरन्सच्या हे आहेत, कार्ड आहेत, किंवा ह्या सगळ्या पैशाच्या, श्रीमंतीच्या, इन्व्हेस्टमेंटच्या ह्या गोष्टीमधून, इन्व्हेस्टमेंट जे करतो या सगळ्या गोष्टीमधून हळूहळू कुठंतरी आपण एकलकोंडे किंवा आपल्यापुरतं सीमित, फक्त माझं कुटुंब किंवा मी, ह्या विचारामध्ये अडकून आपल्यातली कुठेतरी संवेदनशीलता असेल किंवा आपुलकी असेल, ही कमी होत चालली आहे का, असं कुठेतरी वाटून जातं. म्हणजे मी माझं इतकंच जग प्रत्येकाचं आहे का, की माझा स्वतःचा चांगला विरंगुळा किंवा माझ्या स्वतःचं सगळं काही असेल तेच चांगल्या पद्धतीने करेन, याच्यामध्ये आपण थोडंसं हे करतो आहे का, किंवा मग नात्यामध्ये जो तेढ आलेला आहे, जी गाठ बसलेली आहे, ती सोडवण्याचा प्रयत्न सहसा कोणीच करताना दिसत नाही. प्रत्येकाला असं वाटतं की मी का बोलू, मी का फोन करू, मी का जाऊ, मी का माघार घेऊ, मी का असं, मी अमुक, मी तमुक, मी मी मी, ह्या सगळ्या मीमध्ये आपण एक स्वतःला अहंकारी स्त्री किंवा अहंकारी पुरुष आपण म्हणू शकतो, एक अहंकारी माणूस आपण होऊन बसलेला आहोत. आपुलकीचा ओलावा असेल हे कुठेतरी कमी होत आहे. तर असं न होता आपण असं म्हणतो आहे की समोरच्यातली माणुसकी कमी होत आहे, पण थोडंसं आपल्या स्वतःमध्ये आपण विचार केला, स्वतःच्या बाबतीत थोडंसं परीक्षण केलं तर इथंच गुंता आहे, आपल्या मनामध्येच तेढ आहे, आपल्या मनातच गाठ आहे, आपल्या मनातच असूया आहे, आपल्या मनातच द्वेष आहे, हे आपल्याला जाणवू शकेल. पण तितका अंतरामध्ये आपल्याला जाता आलं पाहिजे. बाह्य जगामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत, पण कुठेतरी आपणही त्या गोष्टीला कारणीभूत नाही ना, हा जो प्रश्न आहे हा प्रत्येकाने जर विचारला तर मात्र ही जी दोरी किंवा तंत्रज्ञानाने आपण फार जवळ आलो आहे आणि शेजारी शेजारी बसूनसुद्धा आपण एकमेकाशी बोलत नाही, अशी जी अवस्था झालेली आहे थोडंसं कुठेतरी कमी होईल आणि ह्या जंजाळामधून म्हणू शकतो, आभासी जगामधून थोडंसं बाहेर येण्याचा प्रयत्न प्रत्येकाने करावा तर बदलेल. म्हणजे आपली दृष्टी, आपले विचार, आपण स्वतः थोडा बदल स्वीकारून बदल केला तर नक्कीच चांगल्या गोष्टी पूर्वीसारख्या होतील. धन्यवाद. शुभम भवतु.